Cricket म्हणजे इमोशन आणि या इमोशन्सला बळकटी देणारा खेळाडू म्हणजे किंग कोहली. विराट कोहलीने पुन्हा एकदा आपली रन मशीन ही ओळख सिद्ध केली आणि क्रिकेटच्या इतिहासात एक मोठा विक्रम रचलाय, जो आजवर कुणालाही शक्य झाला नव्हता. लखनौ सुपर जायंट्सने RCB समोर 228 धावांचं आव्हान ठेवलं होतं, जे जिंकणं अवघडच होतं. पण विराट कोहलीच्या फलंदाजीमुळे सामना जिंकण्याच्या शक्यतांना नवी उमेद मिळाली. अवघ्या 30 चेंडूत 10 चौकारांच्या साथीने 54 धावा आणि तेही तब्बल 180च्या स्ट्राईक रेटनं. पण ही फक्त साधी धावसंख्या नव्हती, ही होती इतिहास घडवणारी खेळी. या खेळीत विराट कोहलीने RCBसाठी एकूण 9000 धावांचा विक्रम पूर्ण केलाय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे T20 क्रिकेटमध्ये आजवर कुणालाही एका संघासाठी असा विक्रम करता आलेला नाही, पण विराटने तो टप्पा पार केलाय. IPL 2025 मध्ये विराट कोहलीने आतापर्यंत 600 पेक्षा अधिक धावा केलाय. IPL मध्ये सर्वाधिक 5 वेळा 600 पेक्षा जास्त धावा करणारा खेळाडू देखील तोच ठरला आहे. याशिवाय IPL मध्ये सर्वाधिक शतक आणि अर्धशतकांचं रेकॉर्ड देखील त्याच्याच नावावर आहे. विराट कोहलीने पुन्हा एकदा दाखवून दिलंय की तो क्रिकेट जगातील सर्वोत्तम खेळाडूपैकी एक आहे.